टोपका अजून संपलाय नाही,
संपेल तो. तेजसला घेऊन दे का?
आवाज यायला लागला टोपाचा. रेसिपी कुठली बनवतो ना आपण, तर आपण एकटे एकटे नाही खात, सगळ्यांना बोलवतो. एक माझ्या मनात होतं की हे स्वेटर घालतस ना, त्याचं काय रहस्य आहे? हा जुन्यातलंच आहे जाम.
हे नानाने घेतलेलं आहे.
कधी
मी सातवीत होती तेव्हा.
स्वेटर?
मी सातवीत होती.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपलं Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. फास्ट बोललो ना, फास्ट बोललो जास्त, हो कॅसेट जास्त फास्ट नाही झाली. <laughs>
आज आज झाली.
संध्याकाळचा टाइम आहे, वारा सुटलाय, गारगार वारा नाही, वारा सुटल्यावर थंडी जातो ना,
नाही, आता थंडी नाही लागत.
थंडी लागत नाही, वारा सुटला जाम. वाजले किती? 9:45, 10ला 10 मिनिटं आहेत. कामावरून आलो डायरेक्ट इकडे. आणि आता पार्टी आहे, म्हणजे आता जेवण नाही करायचं आहे, जेवण नाही केले, जेवण आहे की नाही काय माहीत. पावभाजीचा बेत आज, पावभाजी बनवले, कोणी बनवले ते पण सांगतो. आणि इकडं पप्पू दादा, हो पप्पू दादा,
हम्म.
बायचा मुलगा असं मी बोलेन, माहिती आहे ना आपल्याकडे बाय असतात त्या मदत करायला, त्यांचा मुलगा पप्पू दादा, त्यांना पण छोटूसा मुलगा झालाय, छोटा पप्पू दादा. हा नाव का ठेवलंय
हो. अजून नाही ठेवलं.
अजून? बारसं नाही झाले.
बारसं नाही झालं.
ह्यांची सासरवाडी कुठं आहे? कुठे आहे सासरवाडी तुमची सांगा?
गावात.
गावातच. हे बघा समोर तिथलं घर, ते घर त्यांची सासरवाडी आहे. ते बघा ते दिसते घर, ते घर त्यांची सासरवाडी तिथं आहे, पण त्यांचं घर आहे ना सासऱ्यांचं घर, ते शेतावर आहे, शेतावर बांधले, परेश दादाच्या बाजूला तिकडे. <laughs> आणि आमचा कंदील आहे ना तो उतरणार नाही, न्यू इयर झाल्याशिवाय उतरणार नाही. <laughs> नवीन वर्ष झाल्याशिवाय उतरणार. तो बघा वारा किती सुटलाय बघा, समजतेच. तिकडे कबड्डीची मीटिंग वाटते रस्त्यावर. आपले आतिश वगैरे आहेत सगळे, गाड्या लांब लांब लावल्यात सगळ्या. टेम्पो येणार आहे अजून. हेल्मेट बाहेरच ठेवलं माझं. हे बघा सगळी लाकडं वगैरे आणलीत आपल्या मसाल्यासाठी. तिकडं बंद पण लावलेत बघा, भारे बांधतात ना बंद, ते बंद.
अरे संपेल ये.
चला
अरे संपेल हो गे.
ही बघा,
आतिशला आवाज दे.
आवाज दे,
ए आतिश,
मीटिंग चालली त्यांची.
ए आतिश, तू पण बस खायला चल.
हो
यायला टाइम जाईल सर्वांना.
लिंबू दे.
नाना,
हो सॉरी, लिंबू लक्षातच नाही.
नाना आप्पा
नानाला फोन लावलाय ना, आप्पाला लावलाय, फोन नाही उचलत आहे. आतिशला आवाज दे.
आतिश नकली थांबा.
देऊ तुला? सुरुवात कर, येतील. प्लेट मोठी देऊ? छोटी देऊ?
छोटीच दे, जास्त भूक नाही मला.
हॅलो, पावभाजी खायला ये.
आप्पाला बोला, नानाला बोला.
कर्नाटकला जाऊन का? मग आता खायला ये. कर्नाटकला चालली.
कोण आत्ता कोण बोललं?
गाणा बिना. आत्ता फोन केला, निघाल.
मग आप्पा बोलला ना आपल्याला.
बोलला. हे पाव ह्यातून काढून घे ना.
हो
हे घे चमच, हे घे. हे बघ इथे ठेवलं.
किती घेतल्यात गाद्या?
ते बघ, हे घे, हे घे, हे घे.
लाद्या लाद्या लाद्याच बोलतात ना. 24ची एक असतात का 40ची एक असतात?
बाबू दादा देऊ पाव घे.
नरम आहेत पाव, नरम आहे पाव.
चाळीसची असते एक.
बंधूचा नाही ना, तिकडून आणत नाही ना बंधू, आणतो तिकडून नाही ना वडापावसाठी.
तिथूनच आणतो, पण आज हे नव्हतं.
चला पावभाजी दाखव. बघू कोणी केली त्याला सांगा, कोणी केली त्याला निरोप सांगा.
ही ओरी
ॲरोमा एक नंबर येते, स्वाद.
अलिबागच्या मसाल्याने केली ती.
अलिबागचा मसाला आहे खरंच.
कोणताच मसाला यूज नाही केला,
आपला घरगुती
फक्त घरगुती मसाला यूज करून केले. बाकी दुसरा कुठलाही पावभाजी मसाला वगैरे नाही यूज केला.
अस्सल घरगुती मसाला.
आणि लाल तिखट टाकलं, मिरची पावडर.
मिरची पावडर पण टाकले आपलीच.
घे ना, ते गरम आहे, खाऊन घे.
हा लिंब घरचा आहे काय का? का बेबे काढलाय?
नाही नाही, बेबेचे इथलं.
अपेक्षा ताई काढलाय. आपली रांजणपाड्याची अपेक्षा ताई तिथलाय.
चल ना, खाऊन घे.
म्हणून तुला बोलवतात भाऊजी.
कोण? हे बघा, लाल तिखटनी कलर पण भारी आलाय.
आणि आपला मसाला आहे त्यात.
सोनी,
आपला अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला एक नंबर झाल्या. मी खाऊन बघणार, नेहमी करतातच तसे. आपण प्रत्येक वेळी का व्हिडिओ नाही करत आणि रेसिपीचा व्हिडिओ नाही करायला भेटला कारण का मी let आलो, बरोबर ना?
मग अजून 12 वाजता व्हिडिओ झाली असती.
ए सोनी,
रेसिपी केलं कोणी?
हे बघ बोलवतात तुला
आज सोनीने केली.
सोनीने.
भाऊजी, बोलवतात.
हां, कुक आहे कुठं?
तो काय, तो बघा.
हा कुक इकडे चल, इकडे इकडे. आणि कुक आहे ना ती व्हिडिओ समोर यायला लाजते. का लाजते हो? हो पळाले ते
तू व्हिडिओ करतोस बघून ती खायला पण नाही कोणी येतो, आतिश पण नाही येत आहे खायला.
ना. आतिश येईल, आतिश व्हिडिओ मध्ये यायला लाजत.
घे, ती बघ आली हो. आणि खाऊन घे.
बाबा यांची अंडी. पप्पू दादा बघतो थांबा, पळालेत काय?
बाबांना ह्या डिश मध्ये देऊ?
बाबा या अंडी आणली किती? एक डझन आहे, एक डझन अंडी समोरच्या दुकानातून.
बाबा देऊ ना?
घ्या चला.
बाबांना डिश मोठा देते, तो दाखव.
ए सोनी, तोंड दाखव इकडं आम्हाला.
आई काय करते?
ए सोनी
ए घे ना खाऊन तुला.
ये इकडं.
बाबा बाबा घ्या या.
नको, माझं तोंड बघून त्यांना असं टेन्शन येईल. मोबाईल उचलून गेला पोरगा.
हे बघा, असू दे. रेसिपी कशी झाली सांगतो, थांब तुला, थांब आम्हाला टेस्ट करू दे.
नाही, कशी पण झाली असेल तरी तुमच्याकडे ऑप्शन नाही, तुम्हाला तेच खायचं आहे.
ती आपल्यालाच खायची.
नाही पण जेव्हापासून आपण हॉस्पिटलला होतो बघ तेव्हापासून सोनी जाम चांगली कुक झाली
आई शपथ,
खरंच.
सोनी आधीपासूनच खूप होते.
एकदा हॉस्पिटलला होतो ना आम्ही, तेव्हा सोनीने रेसिपी दिलेली आम्हाला पाठवून, कामोठ्याला का आमटी करून दिलेली आम्हाला.
हॅलो ए ये पावभाजी खायला ये. 5 मिनिटाच्या आत ये.
पप्पा काय बोलते?
हॉस्पिटलला होतो ना आम्ही
जेवायला पाहिजे होतं.
मग बसली गाडी.
ऑगस्टमध्ये, तेव्हा सोनीने आमटी करून दिली आम्हाला. कसली वाटाण्याची का मटारची होती ना अक्षू?
bhaji पण दिलेली.
हा, इकडून तेजस गेलेला ना हॉस्पिटलला, जेव्हा आम्ही 15 दिवस हॉस्पिटलला होतो त्यावेळी,
बोललीस नाही तुम्हाला.
19 दिवस.
तेव्हा मी बोललो सोनीने केले पण होईल की ना चांगली, एक नंबर झाली.
आई शपथ, सोनी डाऊट.
नाही तसं नाही, आईच्या हातची चव ती वेगळी ना, आहे का बरोबर की नाही?
लिंबा देऊ बाबा,
आणि रेग्युलर जो जेवण करतो त्याला हे माहीत असतं ना प्रमाण. मग सोनीने केले ते एक नंबर झालेली.
हे खाऊन घे.
म्हणजे सोनी एकदम फुलफिल कुक झालेली आहे आता.
आप्पा
आता आपल्याला अक्षू,
तू गेली का बोलतेस?
हे अक्षू
तू गेली का बोलतेस?
नानाच बोलला मला. ए आप्पा ये चल.
बाबा चप्पल कुठे आहे? ही खाली आहे ती
कोणती?
आप्पा
हे ना, मी जेवलो.
खा.
फारची ही बी.
कुठे चाललेत तुम्ही?
आलो मी, जाऊ.
कर्नाटक.
हा हो, कुठे चाललेत?
ए, आलो. निघाल. निघालो. आलो का?
कर्नाटकला?
हे नको मला, राहू तूच बस.
हे सांगितलंच नाही तो अक्षू.
काय
एक माझ्या मनात होतं की हे स्वेटर घालतस ना, त्याचं काय रहस्य आहे? हा जुन्यातलाच आहे जाम.
हे नानाने घेतलेलं आहे.
कधी
मी सातवीत होती तेव्हा.
स्वेटर?
मी सातवीत होती.
मग किती वर्ष झाली? सातवीत म्हणजे 12 वर्षाची होतीस, 12-13 वर्षाची.
मग
मग किती वर्ष झाली? जवळजवळ 17 वर्ष झाली हे स्वेटरला.
17, 16-17 वर्ष.
बघा भारी आहे ना, कापड तरी कसला आहे एवढा,
तरी एकदम भारी आहे. मी आल्यानंतर शोधून घेते आईच्या इथून.
हा बघा भारी आहे. म्हणजे <laughs> ऊब लागते, ऊब त्याने.
आईच्या इथून शोधून घेते.
हा, आणि आता नवीन मधले काय एवढी पॉवरफुल नसतात.
हा, हेच मला आवडतं सगळं.
नानांनी कुठून घेतलेलं?
यात्रेतून घेतलेलं अलिबागच्या.
हो
काय? हो, सातवीला का पाचवीला होती.
सातवीला होती, सातवी.
कितीला?
सातवीला होती तेव्हा घेतलेलं.
हा,
सोनीच हिचं वापरणं म्हणजे नेमकं.
मग ती इकडं आल्यावर हे घालतं आणि तिकडे गेल्यावर तिला दुसरं आहे बेलकडेला.
हम्म. हम्म. हे तर काय ठेवलं.
हम्म,
ते आल्यावर शोधून काढायला लावते मी आईला.
हा बरं आहे चल. हे स्वेटर बघून आहे ना लोकांना आठवण येईल आता.
ऋता मोठी झाल्यावर दाखवायला होईल ना ऋताला.
बाबाने घेतलेलं.
हा मग.
हा, हे जुनं स्वेटर काय काय जण अजून घालतात हो.
हो.
हा, थंडी वाढली की स्वेटरची आठवण येतच.
बाहेर वारा बघा किती सुटलाय. बापरे किती वारा आहे बघा, थंडी गायब झाली. हा आपला मोठा असा अंगण आणि बसायला असा हा आपला कडप्पा. गार वारा खात बसायचं. कर्नाटकला झाले, कशाला झाले ते नंतर सांगतो तुम्हाला काहीतरी.
चप्पल राहू दे त्याची.
नाना आप्पा बंधू
हो, राहू दे, राहू दे, जा.
मी याला घेऊन तिकडे काय दिकी.
कर्नाटकला येऊ का व्हिडिओ करायला?
चला मग आता गाडीत माणसं कमी आहे, चला.
माणसं कमी आहे.
पण काय आता आता कोण चालले? हो. हो, खरंच माणूस कमी आहे, पाहिजे तर एका चला.
हो येतो येतो. 20 तासाचा प्रवास गाडीत. मग आता ह्यांना बोलवले, आतिशचे भाऊ आहेत गणेश दादा.
बसूनच जा ना त्याला. हो, या
येस.
मी याला बघलो काय तयारी आहे का नाही.
तयारी नंतर बघे, पहिला घरात ये.
पहिला आतमध्ये या. हो आतमध्ये या इकडे.
आतमध्ये काय आहे आता?
आतिश ये इकडं, बघतो तुला.
खायला ये.
आलाच नाही तर बघतो तुला. थांब.
नाही, तुमचं होऊन दे, मी जेवण आलो.
काय अहो इथं बसा हो, अहो इथं बसा हो, म्हणून बोलवलं तुम्हाला.
अरे हे बघ ये लवकर.
कुठं आहे?
ये घे ए गणेश दादा, ये लवकर.
बोला त्याला, बोला.
ए, अरे ये जरा तरी. अरे दोन तर पाय.
अहो जेवून आलेत माहित आहे, टेस्ट करा फक्त.
ए, दोनच दोनच काय रे?
नाही आता.
तू काय तिला गपचूप त्याला बोलवायला होता.
आतिश
नाही यायचं का?
ए, घे ना खाऊन.
हा बघा, असा माणूस पाहिजे हो, हाक मारला आला पाहिजे. धन्यवाद आल्याबद्दल. हा
खास
आतिश घे चल हाताने.
माहित आहे बॉडी बिल्डर आहे.
आतिश घे हाताने.
हा बस चल तू बस.
बस इथं.
ए नको रे.
नको अशी आतिश
सगळा.
आतिश ये चल घे.
अरे बाबा, ते व्हिडिओ बंद करा
ए व्हिडिओ
व्हिडिओ बंद करा.
थांबा ना, मी तुला दाखवतो.
अरे बाबा लग्न ठरायचं तुझं.
मी येईन जेवायला.
या जवळ या, जवळ आहे हाती जवळ आहे. पावभाजी बघा सोनी, मी टेस्टर आहे हो, टेस्टर.
ए, एकदाच लाव त्याला.
म्हणजे तसं मी तिला ऍडवाइस देईन, लवकरच साईड बिझनेस चालू करू. काय अक्षू,
नाही परवडत.
का नाही परवडत? चालू करू. अतिशय येशील ना मदत करायला चोंडी नाक्यावर? हा आता मांडीवाला लावू, फुल ट्रक लावू, फुल ट्रक.
हो, लावू ना मिक्सर. 2 मिनिटं.
थांबा कशी आहे बघतो मी.
10 पैकी 10. सोनीला पकडायला दिलाय मोबाईल. मी का आज जेवणार नाही.
काय जेवणार? अय्या.
ए कुठला कुठला मसाला वापरला सांग सांग
आपल्याच घरचं सांग.
सोनी.
नाही, घरचा नाही, मी पावभाजी मसाला टाकलाय त्याच्यामध्ये थोडासा.
घरचा पण टाकलाय ना?
हो, घरचा टाकला.
पावभाजी नको टाकू.
थांब थांब ना, अजून दे.
नाही टाकलं पावभाजी.
नाही,
कसा नाही टाकला?
नाही टाकत.
टाकलाय मी थोडासा टाकलाय. नाही नाही, टाकलाय थोडासा.
नाही टाकलं तरी चालतंय.
थांब थांब सोनी, कुठला कुठला मसाला वापरला सांगते.
तिखट वापरलाय, आपल्या घरचा मसाला एक वापरलाय
लाल तिखट
आणि तो पण पावभाजीचा
आणि थोडासा पावभाजी मसाला पण वापरलाय.
थोडासा पावभाजी मसाला पण जबरदस्त झाले का. अतिश तयारी करून ठेव. हा तू घालल्यावर ना
दोन्हीने केले बघ.
अजून पण बरेच आयटम बनवते सोनी.
कॅमेरा इकडे फिरतो पण
हा काय <laughs> सोनी अजून बरेच आयटम बनवतो, दाखवू आपण हळूहळू.
माझा व्हिडिओ मला आहे पुढे.
सध्या अक्षूला आराम दिलाय ना. का अक्षू?
मस्त उलट.
उद्या वेगळा मेनू बनवणार आहे, बघू
तुला घेतलंस ना बाबा सोनी?
माझ्यासाठी हेल्पर जास्त लागतील आताच्या कंडिशनला.
बघू उद्या बनवून देते का मला.
बोल अतिश, बोल हो.
अशी काय बनवूनच नाही देत असं बोलतो.
उद्या अक्षय बनवली या लवकर असं.
कामावरून यायला लेट झाला ना, ते खरी रेडी असतं ना जाम.
पण अक्षू काय बनवलं ते तरी सांगा मला.
उद्या
मी फक्त मला तयारी करून मी फोडण्या देऊ शकते, बाकी मी काय करू शकते.
काय चिकन आहे कसं ते सांग.
ते नाही सांगायचं,
बिर्याणी
तू खायला ये.
ये उद्या खायला.
बघायला आवडेल तुम्हाला?
असलो तर येईन मी.
बघायला आवडेल काय? आवडेल काय?
अडवेल, बघायला अडवेल सगळ्यांना.
कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा चिकन बिर्याणी बघायला आवडेल काय?
देऊ बाबा? हा
आणि का हिनी बनवलेली बिर्याणी आहे ना
करणं बंद.
चला,
ती मला खूप आवडते.
चलो
ओके डन.
कोणता फोन?
बंद झालं कॅमेरा.
देऊ थोडी, पण जरा लेट असेल ना आमचं.
उद्याचं आमंत्रण आधीच मिळालेलं आहे.
पण ते आधीच सांगते, लेट असेल.
आणि दादा, दादा कोणाला यायचा?
नाही नाही, मी बाहेर ठेवलं.
ए बाबा ते जेवण केलंय आणि हे मस्त
आपण चाललोय.
तुम्ही खाल्लीत काय?
नाही
तिला नाही आवडत.
हा
नाही राव.
ती फक्त बिर्याणी खाऊ शकते, बाकी नाही खाऊ शकत.
म्हणजे एक पण नाही चमचा खाणार का?
नाही मला
तिला आवडत नाही.
आपल्या आईसारखंच आहे, आईला पण जास्त नाही आवडत. हा आई दुसरं वेगळं असं खातच ना आपली, मग
आई नाही खात.
मी खात पकोडे खात.
तिला भेळ
पकोडे बनवले तर खाईल.
तुम्ही खाता, आमची आई ना खात. आई काय फक्त भेळ वडापाव.
मला हे पाव पाव नाही बाई काय झालं पावला मग पाव
हा मग तुम्हाला काय आवडतंय? आवडतं का सांगा?
काय नाही.
पकोडे कुठले?
पकोडे खात होते फक्त.
जानीचे पकोडे का आपण बनवलेले?
तुमच्या घरी बनवलेले.
बनवूया एकदा पकोडे.
नाही.
बऱ्या बोलल्यात, एक रेसिपी ऍड झाली आपली.
किती वेळा खाल्ले.
हे बघा वडे आहेत, सॉरी वडे बोलले, पाव आहेत ना,
सर्व मटेरियल आणून द्या, आम्ही बनवून देऊ. आम्हाला काय
पाव एवढे आहेत, पण ते खाणार कोण?
हात ना.
कोण खातील?
ते जे
तेजे बीजस अजून बाकी सर्व आहेत ना, थोड्या वेळाने येतील.
अक्षय पण आहे ना.
हो मग.
रेसिपी कुठली बनवतो ना आपण, तर आपण एकटे एकटे नाही खात, सगळ्यांना बोलवतो. आणि तुम्ही व्हिडिओ बघितले असतील अगोदरचे पण.
नाना बिना नाना बंधू आप्पा सर्व इथे गेली, कर्नाटकला गेली.
हां,
म्हणजे आता गेली ती तिकडेच गेली.
पण अगोदर बेत कुठे झालेला त्यांचा?
झाले.
हां,
झाले मग.
आठवडाभर आधीच भेट झाली तुमचं.
मग मला नाही बोलले.
तुम्ही जाणार तर.
जसं तुम्ही जाणार आता.
कर्नाटकला गेलेत नाना, बंधू आणि आप्पा. का गेलेत ते नंतर सांगेन तुम्हाला व्हिडिओमध्ये. कामावरून आलो ना की कुठला व्हिडिओ करायचा कुठला व्हिडिओ करायचा डोकंच चालत नाही. मग कधी कधी आता कंटाळा कामावरून आल्यावर, पण कुठला ना कुठला तरी व्हिडिओ केला पाहिजे हे मनात असतं. आणि आपण जास्त व्हिडिओ ठरवून नाही करत, अचानकच करतो. जे रिअल असतात ना तेच करतो.
आता ही पावभाजीची झाली असते, टाइमात आला असतीस तर.
तुम्हाला तुझे अक्षताला पाव दे.
म्हणजे ही पण अचानक
ए पाव,
दे.
केली, 5 मिनिटं अगोदर ठरवलं की करतो व्हिडिओ, पण रेसिपी आज दाखवायला नाही भेटली तुम्हाला.
ए पाव देऊ ना.
रेसिपी नंतर कधी रिलॅक्स नाही दाखवू. अजून तेजस यायचा आहे, तेजस गेलाय बिसलरीची एजन्सी आहे ना, त्या माल टाकायला गेलाय, ऑर्डर टाकायला. आणि अक्षय पण येईल ना, अक्षय पण असतो ना मदतीला, तो पण येईल मग. आज तुम्हाला बंधू नाना यांची कमी जाणवली असेल.
तिघं पण नाहीये.
काहीतरी कॉमेडी झाली असती. आता आज सकाळी मी घरी होतो, तर नंतर अक्षय बोलली इकडे ये. मग मी जेव्हा इकडून जातो ना घरी, आईकडे जातो ना, म्हणजे काकी वगैरे असतात मदतीला आईला पण, तेव्हा काय अक्षय देतो आईला. इथून जातो तेव्हा सकाळी, म्हणजे इथून मी सकाळी जातो ना तेव्हा माझा डबा असतो इथून दिलेला, प्लस अजून एक घरचा डबा असतो संध्याकाळचा आईला, म्हणजे आईला बनवायला नको ना म्हणून सासूबाई जातात, माझा डबा आणि घरचा डबा.
काय देतो संध्याकाळी घरी.
म्हणजे आईला गेल्यावर आई गरम करता आणि आम्ही जेवतो मग संध्याकाळी. असं असं सध्या रुटीन आहे आमचं. होईल होतील लवकरात लवकर आता बरी.
प्रयत्न तर करते मी आता.
मग माझं पण धावपळ आहे इकडं तिकडं इकडं तिकडं. सुरुवातीचे काही महिने जाम टफ होते आमच्यासाठी, पण आजूबाजूला अशी माणसं असतात ना, मग आम्हाला पण काय जास्त टेन्शन जाणवत नाही, असं खेळीमेळीचं वातावरण असतं त्यामुळं. आणि तुम्ही पण सपोर्ट करता कमेंट करून, व्हिडिओ बघून भारी वाटतं. चला, टोप काय अजून संपलाय नाही,
संपेल तो. तेजसला येऊन दे का?
आवाज यायला लागला टोपाचा.
तेजस येऊन दे का?
चला, आज छोटासा व्हिडिओ झाला, तुम्ही पण एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. <laughs> तोपर्यंत बाय बाय.